Audio Jungle. Audio Jungle.
टाकळी गावच्या शिवारात सत्तर ते पंच्याहत्तर वर्षीय अनोळखी पुरुषाचा आढळला मृतदेह, मंद्रुप पोलिसांनी केले आवाहन. दक्षिण सोलापूर तालुक्यातील टाकळी गावच्या शिवारातील बोदलप्पा मधुगोंडा दिवटे यांच्या शेतात दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास सत्तर ते पंच्याहत्तर वर्षीय अनोळखी पुरुषाचा मृतदेह मिळून आला आहे. सदर मयत पुरुष रंगाने काळा सावळा असून त्याच्या अंगावर एक तीन गुंड्याचा पांढऱ्या रंगाचा मळकट शर्ट व एक हिरव्या काठाची पांढऱ्या रंगाचे धोतर नेसलेला आहे. बांधा सडपातळ असून उंची पाच फूट पाच इंच आहे. सदर अनोळखी मयत पुरुष उजव्या पायाने थोडा अपंग आहे. सदरबाबत मंद्रुप पोलीस ठाणे येथे बी एन एस कलम एकशे चौऱ्याण्णव प्रमाणे दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी अकस्मात मयत रजिस्टर दाखल आहे. सदर अनोळखी मयताबाबत कोणास माहिती असल्यास मंद्रुप पोलीस ठाणे येथे संपर्क साधण्याचे आवाहन मंद्रुप पोलीस ठाण्याच्या वतीने रविवारी सकाळी अकरा वाजता प्रेसनोटच्या माध्यमातून करण्यात आले आहे. अधिक तपास मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस फौजदार संदीप काशीद हे करीत आहेत.